सांभाळ घसरल पाय ग पाय ग. दंदन दिन टाक टाक दंदन दिन डुंबा डुंबा दंदन दिन टाक टाक दंदन दिन टाक. वय तुझं धोक्याच हाय ग. टाक दंदन दिन टाक टाक दंदन दिन डुंबा डुंबा दंदन दिन टाक टाक दंदन दिन डुंबा. ऐकून घेतेला लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही ग. वय तुझ.
रस्ता बघा कसाला. ए आम्ही चाललो आता धरण बघायला, इसापूर धरण ओव्हरफ्लो व्हायला, म्हणजे गेट सोडले ते सगळे. तर रस्ता असा काय गडबडी झालं काम हे आता. हे बघा फुल जोशात आहो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आम्ही गँग आम्ही मी सुद्धा आम्ही जात आहे गाडीवर. प्लॅन काय फिक्स नव्हता, इमर्जन्सी झाला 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 झाला. आता म्हणतो इसापूर धरण बघायला. धरणाचे सगळे गेट सोडले, ते ओपन केले. दोन दिवस चालू झाले सगळे गेट. मागच्या पाण्यामुळे सात आठ दिवस पाणी पाऊस होता चालू, त्यामुळं आता आम्ही आता प्लॅन बसलो होतो फॉर्म भरत. तो आम्ही चाललो, तुम्ही बघा आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
आम्ही चाललो, तुम्ही पण या.
तुम्ही पण या, ब्लॉग शेवटपर्यंत बघा. रस्ता पहा असा आहे, रस्ता रस्ता असा आहे पहा, असा तडजोड करत आता आम्ही चालणार आहोत. पाय वन साईड रस्ता आहे, रस्त्याचं काम चालू आहे इकडं. आणि वातावरण असं बाप झालं एकदम खतरनाक. सात आठ दिवसाबादच सूर्य निघला होता दुपारी, ते आता गेला. वातावरण ढगाळ झालं, पण पावसाची शक्यता आहे. मेसेज पडला चाललो.
धरण
वातावरण कसं आहे, सीन मध्ये दिलाय सगळं. खतरनाक धरण आहे, अर्धा हिंगोली ते सगळं इसापूर धरण. आता जाऊ तिकडे लगे आपण मस्त लगे.
जमीन आमच्या.
हा ड्रायव्हर आबू म्हणल्यावर पाहायची गोष्ट नाही कोण. आप रस्ता कच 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 आबू गाडी चालवते, रफ गाडी आणते एकदम स्पीड मध्ये. धरण आणखी खूप लांब राहिलं, पण गर्दी बघून घेता कशी आहे. सिंगल वे धरणाचा पलटे दोघं वन साईड पब्लिक आहे बघा कसे आहे.
आहेत पडले मग. सगळ्यात जास्त हरण्याची आहे.
थांब रे अरे थांब, कसं आहे वातावरण. हा नात करते काय,
त्या दिवशी तर त्या गेटच्या वरून पाणी पडू लागलं नाही की.
वर रुपयाने जावं लागलं त्या दिवशी झालं ना आपण.
हो, म्हणून ते सोडले नाही.
ट्रॅफिक फुल आहे वन साईड. सगळं बघा कसं वातावरण चिलमध्ये दिलं एकदम. पाणी आल्यामुळं गर्दी कमी झाली. आणि हे बघा
जोरान पाणी चालली कर.
प्रेशर बघा पाणी कसं आहे.
बाबा, एवढी स्पीड काधीच नसती हवा विमानाची पण.
हा हे देखो वन साइड उधर वन साइड बा पाणी किती लांब गेलाय. देखो पाणी, ह्याचा आवाज बघा कसा आहे. पाणी ताडून कसं आहे ते देखो देखो पाणी कसं जरा असं खतरनाक मध्ये. गर्दी तर खूप आहे. हे इकडून बघा, बघा एकदम खतरनाक चिलमत दिलंय. पाणी बघा कसं आहे, पाणी बघा कसं आहे.
इकून घेणार रे.
पाणी के प्यार में पडो ऐसा पाणी है. बाबळी झाड पाकाचं स्पेशल.
हे देखो, ये सनसेट आता तिकडं आहे. कसं पाणी, पाणी बघा, पाणी कसं आहे. पाण्याच्या प्रेमात पडसाल असं पाणी आहे. ते पाहू देईन झाली इकडे. ते पहा तिथे कसं घुस राहिले. हे विसर्ग पहा इकडे किती आहे. हे प्रेशर पहा किती आहे, प्रेशर इथे. हे हे पहा इकडे किती आहे. पब्लिक इथे किती थांबली इथे.
हो रे पाय लय थांबले मग.
हा सोडून झाली ते. हे अबू फायनली मित्रांनो वेट is over आणि सगळं झाल्याच्या बादमध्ये फायनली गेट उघडलेले आहेत. पब्लिक बघू शकता मागे किती आहेत पब्लिक. नाच तुला धडगाव तुला. हे पा, हे पा नाच, मागची पब्लिक सोडून द्या. हो, हे नजारा बघा कसा आहे. पब्लिक फुल मागा आपल्या सगळी. हे बघाय कशा. हे देखो नजारा, हे नजारा देखो, हे पाणी, हे हे प्रेशर बघा कसं आहे ओव्हरमीट. हे बघा हे, आणि हे पाणी इकडून यायलेलं वन साइड आहे. चिल के दिल में है बाप पानी बोलते, विषय हार्ड है. देखो हे कैसा है, देखो असे डोळे फिरायला येतात आहे बघून. बघा एकच दिसायले.
आता फटाली का?
आता भाडाई
आता डोळे फिरले.
अब डोळे कैसे गिर रहे देखो. ते पाणी पाहते कसं होय तिकडं. ते पा प्रेशर पा, फुल प्रेशर मीड आहे हे. आणि समोर पब्लिक येतच आहे.
जा रहे हैं हम गाइस.
आता पलीकडून चालू आम्ही त्या साईडला, तिकडून व्ह्यू दाखवतो तुम्हाला कसं आहे ते. पण असं खतरनाक मध्ये वातावरण झालं चिलमध्ये, टर्र फाटायली सगळी टर्र लगे.
तिकून पहा ना.
हे इसापूर धरण आहे पैनगंगा नदीवरचं. हे बघा हे कसं आहे, फुल माहोल आहे सगळा इथं. रच रच वातावरण आहे आज, असा माहोल आहे माणसाल डोळे फिरने का माहौल है. अब देखो नजारा दिखा तुम्हें बहुत अच्छा सा. एक मिनट देखो खाली, एक मिनट नजारा देखो खाली, नजारा देखो कैसा है ये. ये देखो, देखो नजारा देखो, बेबी के दिल में, मछली के दिल में देखो.
पाय पाय ते वरून पडा झाले की पाणी पाय उचललीत किती कलमाची.
ये गेट उचल ये देखो नजारा देखो, नजारा कैसा है. वन साइड मजा रहा, वन साइड एकदम. वातावरण बघा बॅक साईडचं कसं आहे, फक्त वातावरण बघा कसं आहे. अभ्या कसं वाटायले, कसं वाटायला आबू विचारा.
या डोळे फिरायले तो.
अशी थंडीगार वाफ यायली सुद्धा बघा ना, सुद्धा विचारा कसं वाटायले ते.
थंडगार एकदम चिल्ड वातावरण आहे सध्या.
हे पा माल कसा आहे, माल बघा कसा आहे. अशी वाफ मारायली ते थंडी गार लागे. हे बघा
झोप लागते आता, झोप.
झोप लागते आता घरी गेले की. हे पा पाणी कसं पडायला पाहिजे, पाणी पाणी बघा, हे पाणी रफ्तार देखो, पैसे देखो पानी कैसी है, रफ्तार पाई रफ्तार.
रफ्तार पाय, रफ्तार पाण्याची.
पापड़ नहीं नहीं दे रहा है, इतना बड़ा बड़ा दिख रहा है देखो.
या गार्डन त्या गार्डन पण
ये दो गेट बंद है, दस गेट चालू है, बारह गेट.
आणि काय याच्या लेवलच आहे, काहीच पण झालं नाही.
देखो पाणी कसं आहे, एकदम चिल मध्ये आहे. इकडे बघा हे कसं इथं उचलायले. हे बघा इथं पाणी वाप कसं मारायले.
वरून पाणी एकदम दबक नाही आलं नाही.
हे इथं किती चिल कसं आले प्रेशर, हे पा प्रेशर पाण्याचं. आणि गेट असे खतरनाक दिसायले, प्रेशर पाय पाणी कसं उडाले हे. आणि समोर जाणार आपण, थोडा व्ह्यू चांगला भारी भेटते समोरून.
अनुभवातलं. आणि यावर्षी तर पहिली चक्कर आपली इकडं. आधी आलतो तेव्हा ब्लॉग बनवत नव्हतो मी. आणि हे बघा पाऊस. ए आबू ये देख, हे देखो हे देखो, हे बघा पाण्यात प्रेशर कसं आहे. हे बघा बघा पाणी कसं आहे, एकदम चिलमध्ये दिलंय सगळं. आणि हे बघा इकडं तेव्हा पाणी वन साइड चिलमत दिलंय. कसं वातावरण आहे.
पाण्याचं आपण वाजवत आहे.
हा त्याचे डोळे फिरायला तिकडे, ते पाणी बघा कसं आहे. हा कसं आहे, चक फाटून हातात आली बघा आता. हे उकळ्या बाई धरते, हे पा इकडे,
अरे मॅच मागून फोटो दे.
हे पा इकडे, हे पा कसं आहे पाणी, खतरनाक मध्ये पाणी पडेल सगळीकडे.
होता काय पण
ये देखो वन साइड मार के वन साइड देखो, ये चिल में दिले एक वन साइड. ये देखो कैसा उकळे बघा,
इथे खड्डा आहे मोठा.
ते गोटा फेकलं दिसत ना, काही दिसत नाही इथं.
खड्डा काऊन केलाय? रफ्तार तरी कमी होऊन रफ्तार कमी वाहून नाही, सगळं वाहून वाहतच नाही ना.
देखो हे पब्लिक बघा कशी आहे, वन साइड पब्लिक आहे सगळी इथं.
सिमेंटचा खड्डा
इथून धरण बघायचं दिसते इथून, हे धरण आहे इकडचं, इथून दिसते ती. आणि पाण्याचा विसर्ग असा आहे.
पाणी बघा कसं आहे.
हे दाखव, हे हे ढगा दाखव, हे इथं हे बघा
फिलिंग ढगा.
फिलिंग ढगात उचलून नको, फिलिंग ढगात आहे सध्या. काय पाणी कसं आहे खालचं, बॅक साईड वातावरण बघाय कसं आहे, फुल चिल मध्ये दिलाय. हे आबू काय म्हणायला बघा, सांग रे आता, आता सांग, आता सांग ते वाढतो.
उजनी प्रकल्प इसापूर, जिल्हा यवतमाळ.
Isapur dam
नाद करते का? यावंच लागतंय.
पण सध्या हिंगोली हिंगोलीमध्ये ते अर्ध आहे, पण चिलमधील ढग फक्त हवेत नसतात, ढग वरचे. हे खालची बी ढग दाखवतो तुम्हाला बघा. प्रेशर बघा पाण्याचं कसं आहे, फक्त प्रेशर बघा, काय नसतं प्रेशर बघा कसं आहे बघा. असे डोळे फिरायले डायरेक्ट अक्षरशः इथं. हे बघा प्रेशर बघा पाण्याचं कसं आहे. आणि हे सगळे गेट सोडले फक्त या साईडचा आहे का त्या साईडचा गेट.
असा माहोल आहे.
खतरनाक चिलमधील माहोल आहे इथं. आणि बॅक साईडचं जर पाहिलं, पाहूच नका आता, आम्ही पाहिलं आलो इकडे पाहून, डोळे फिरायले अक्षरशः इकडं सगळं काय वन साईड व्हायला. तो आता आम्ही इथं पाहिलं वन साईडला की बॅक साईडला बघा पब्लिक जशीच आहे तशीच आहे, येतच राहील पब्लिक देखोय. आणि आम्ही आता बस झालो, घराकडे जातो आता, उशीर झाला. बघा जाऊ वाटण झालं बट चाललो आता. सो बघा कसं खतरनाक वातावरण झालं ते. आणि पब्लिक जशाल तशी येत आहे वन साईड, तर वन साईड पब्लिक आहे, वन साईड मचवत आहे वन साईड पब्लिक. सो आपण आता जाऊ घराकडे. आणि इथून जर नजारा पाहिला देखो असा नजारा आहे, एक जाग झिक जाग झिक जाग झिक झुक झुक आहे. राप राप वन साईड पाणी बघाय, पाणी बघाय वरून याच्या मागे लागली पाणी बघाय.
दाखवलं बघा.
चिकराप चिकराप राप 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 चक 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 माहोल आहे. काचकूर काचकूच काचकूच पाणी पाकच चालले खालचं.
काचकूच काचकूच पाणी पाकत चाललं. प्रेशर बघा पाण्याचे किती आहे. राप राप चिक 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 चाक चुक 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 असं डोळे फिरायलेत. पण आता सगळं वातावरण कंट्रोलमध्ये आलं सगळं. आणि हे बॅक साईडला बघा धरणाचं कोंडलेलं पाणी आहे ते होतं इकडं, ते दिसत जाईल ते इकडं कसं आहे पाणी धरणाचं. आणि आम्ही जे खालून आलो त्या साईड जातो तिकडं फार. सो हे यावर्षीचं पहिली म्हणजे पहिली बार आलो यावर्षी. आणि याच्या आधी आलो तर आम्ही ब्लॉग करतच नव्हतो, पाहायला लागतो तेव्हा. आता ब्लॉग करतो. अनुभव दांडगा आहे, शब्दात मांडता येणार नाही असा अनुभव आहे, कारण अक्षरशः डोळे फिरायलेत. सुदामणी चक्रा आले तुम्हाला, चक्रा काय जाऊ लागलं सुदाम?
हा चक्रा आहे चक्रा.
चक्रा लागले. आबूच बाबूच कसं लागला, डोळे वन साईड फिरू लागले सगळ्याचे.
नाद खुळा कार्यक्रम.
नाथ खुळा कार्यक्रम आहे, पण कसा आहे माहोल फुलटू मध्ये धमाल आहे.
जाऊच वाटत नाही.
जाऊ वाटा इथून, पण आता नाहीला जाणं काम असल्यामुळे आम्हाला जावं लागत आहे. तर रात्री सोय इकडे जर केली तर इथेच राहू शकतो आपण. म्हणजे आम्ही जात आहे काम असल्यामुळं. फोन आला आपल्याला एक दोन कामाचा. आणि हे ओव्हरऑल असं आहे बघा, सगळं तर आपण पाहिलं. वन साईडची मध्ये दिलं आहे आणि खूप काही तर पाण्याजोग आहे, ते मिस होऊ शकतं. आणि हे परिसर काम असं इकडचा एकदम चिलमध्ये दिलं वातावरण आहे इथलंच. आणि हे बघा गाड्याची रांग अशी तिथपर्यंत लागली आहे समोर तिथं. आजचा जर ह्या इसापूर डॅमचा ब्लॉग स्पेशल इसापूर धरण नाव टाकणार मी, हे करणार धरण पाहणी म्हणून टाकणार. गेट खुलेली. हा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एक सिनेमॅटिक पहा, नंतर जा. धन्यवाद.